शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की दाबा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थितीसंदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे आपण बदलत्या हवामानानुसार नेमकी काय घडतंय या संदर्भातील अंदाज या ठिकाणी व्यक्त करणार आहोत या उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं असतं आपल्या लक्षात येत आहे की रेमल चक्रीवादळ आता बऱ्यापैकी पूर्व भारताकडे निघून गेलेलं आहे तरी देखील अरबी समुद्र आणि बंगालच्या उपासागराच्या दक्षिणेला मोठं बाष्प तयार झालं आहे आणि महाराष्ट्रावरही ढगाळ ढगाळपरस निर्माण झालेली आहे त्यामुळे या चक्रीवादळाचा तसा मान्सूनवर फार परिणाम होईल असं दिसत नाही भारताच्या उपग्रह छायाचित्रामध्ये पूर्व भारताकडे रहिमाल चक्रीवादळ सरकलंय तरी देखील अरबी समुद्र बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला नव्याने बाष्प तयार होत आहे महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यांमध्ये म्हणजे खास करून नाशिक पालघर पुणे अहमदनगर या भागात ढगाळ परिस्थिती आहे मान्सूनने यावर्षी गेल्या वर्षीच्या तुलनेत खूप मोठी प्रगती केलेली आहे वेळेच्याही अगोदर चार दिवस मान्सून पुढे सरकतोय मान्सूनने बहुतांश बंगालच्या उपसागराचा भाग व्यापला आहे प्रेमल चक्रीवादळ जरी येऊन बाष्प घेऊन गेलं असलं तरी त्याने मान्सून पुढे सरकण्यास अतिशय मदत केलेली आहे कोणत्याही क्षणी केरळमध्ये मान्सून दाखल होऊ शकतो अशी सध्याची परिस्थिती आहे मात्र साधारणपणे आता अठ्ठावीस तारखेला या वादळाचा प्रभाव संपल्यानंतर आपल्याला पूर्ण भारतावरील निरभ्रता किंवा बंगालच्या उपसागरातील निरप्रता हे दर्शवते की तिथून पुढे मान्सूनच्या प्रगतीमध्ये थोडाफार अडथळा निर्माण होऊ शकतो जवळपास केरळपासून पालघरपर्यंत पावसास अनुकूल स्थिती एकतीस तारखेला निर्माण होते आहे दोन जूनपासून पुन्हा एकदा दोन्ही समुद्रात बाष्पाची निर्मिती होऊ लागली मान्सूनची प्रगती पुन्हा होण्यास मदत होईल मात्र तीन तारखेला पुन्हा एकदा मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण या विभागात पावसाचा जोर वाढणार आहे पाच तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये पश्चिम विदर्भ संपूर्ण मराठवाडा संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र कोकण या विभागात जोरदार पावसाची परिस्थिती निर्माण होईल स्कायमेटने सत्तावीस तारखेपासून तीस तारखेपर्यंत पावसाचं प्रमाण कमी दाखवलं आहे मात्र पुन्हा एकदा अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातून अनुकूल अशी परिस्थिती निर्माण होताना दाखवली आहे म्हणजे मान्सून साधारण पाच सहा तारखेपर्यंत गोव्यापर्यंत येणं अपेक्षित आहे सहा तारखेला तो आहे सात तारखेला महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी मान्सूनचा प्रवेश होणं अपेक्षित आहे आपण बघतो पहिल्यांदा आपल्याला आठ तारखेला गुजरातपर्यंत हे वातावरण सरकताना दिसतं आहे त्यामुळे महाराष्ट्रातील खास करून विदर्भ वगळता इतर भागात मान्सूनचा प्रवेश होऊ शकतो हे ई सी एम डब्ल्यू मॉडेल आहे कोणत्याही मॉडेलने आता जवळपास तीस तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही महाराष्ट्रामध्ये केरळ ते गोव्यापर्यंत अतिशय चांगली पावसली परिस्थिती तीस तारखेला ई सी एम डब्ल्यू मॉडेल दाखवली आहे ई सी एम डब्ल्यू मॉडेलने जूनची सुरुवात ही तळकोकण किंवा दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्रात पावसाने होईल असं महाराष्ट्रात दिसतंय दोन जूनपासून दोन्ही समुद्रात पुन्हा एकदा मान्सूनला पोषक अशा प्रकारचं वातावरण तयार होतं आहे सर्वच मॉडेल तीन तारखेपासून महाराष्ट्रात मोठ्या विभागात पावसाळी वातावरण दाखवायला सुरुवात केली आहे आपण बघतो चार जूनला महाराष्ट्रात मोठं पावसाळी वातावरण या मॉडेलने दाखवलं आहे केरळपासून जवळपास मुंबईपर्यंत हे वातावरण आहे पाच तारखेला देखील हे वातावरण कायम राहणार आहे यामध्ये संपूर्ण कोकण पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र मराठवाडा हा विभागात हा प्रभाव असणार आहे साधारणपणे पावसात जोर वाढण्याकरता पुन्हा एखादी चक्रकार स्थिती डिप्रेशन कमी दाब याची आवश्यकता असते आणि नंतर पुन्हा एकदा मान्सून सक्रिय होतो त्यामुळे आता मान्सून आला तरी पाऊस येण्यासाठी अनुकूल स्थिती निर्माण व्हावी लागेल आपण बघतो चक्रीवादळ पूर्व भारताकडे निघून गेलं आहे त्यामुळे आता त्याचं अस्तित्व आज उद्या संपणार पुढील पाच दिवसात महाराष्ट्रात विशेष पावसाची नोंद होणार नाही एकूणच पुढील पाच दिवसामध्ये बंगालच्या बसागरातील बाष्प कमी होणार आहे वादळामुळे आणि अरबी समुद्रात मात्र बाष्प आहे आणि एकूणच मान्सूनही मोठी प्रगती करून पुढे सरकलेला आहे मात्र जसं वादळाचं प्रभाव कमी होईल तसा मान्सूनचा वेगही कमी होण्याची शक्यता आहे परंतु आपण बघतो केरळ ते गोव्यापर्यंत किनारपट्टी भागात पाऊस वातावरण आहे मात्र पुढील पाच दिवसात मान्सूनची प्रगती आणि एकूणच पावसाचं वातावरण बदलत जाणार आहे महाराष्ट्रामध्ये जवळपास संपूर्ण कोकण पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्याचा पश्चिमी भाग आणि मध्य महाराष्ट्र या सर्व विभागात जोरदार पावसाचं क्षेत्र हे साधारण आपण बघतो एक तारखेपासून तर पाच तारखेपर्यंत असणार आहे आपण जवळपास बघतो की अठ्ठावीस एकोणतीस तीस महाराष्ट्रात फारसं पावसाळंवातोरण नाही मात्र एकतीस तारखेला सातारा सांगली रत्नागिरी सिंधुदुर्ग या जिल्ह्यात पावसाचं अनुकूल वातावरण तयार होईल एक तारखेपासून या मॉडेलने अहमदनगर बीडपासून तर कोल्हापूरपर्यंत इकडे सोलापूर लातूर धाराशिव पुणे सातारा सांगली कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्ग पर्यंत पावसाचे वातावरण तयार होणार आहे महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण जवळपास धुळे जिल्ह्यापर्यंत कोल्हापूरपासून पोहोचणार आहे सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर ज्याला आपण पर्जन्यछायेचा प्रदेश म्हणतो या विभागात जोरदार पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते यामध्ये संपूर्ण कोकणात आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पुणे सातारा सांगली कोल्हापूर अहमदनगर पश्चिम नाशिक आणि धुळे जिल्ह्यात पावसाला सुरुवात होईल दोन तारखेलाच रात्री छत्रपती संभाजीनगर बुलढाणा जालन्याच्या काही भागात अहमदनगर बीडच्या काही भागात लातूर धाराशिव परभणी नांदेडच्या काही भागात सोलापूरपर्यंत पावसाळी वातावरण सरकणार आहे तीन तारखेलाही महाराष्ट्रामध्ये नाशिक धुळे छत्रपती संभाजीनगर जालना बुलढाणा दक्षिण अहमदनगर बीड सोलापूर लातूर धाराशिव नांदेड परभणी वासी हिंगोली सांगली कोल्हापूर सातारा पुणे संपूर्ण कोकण या विभागात पावसात जोर राहणार आहे प्रत्येक दिवशी दुपारनंतर हे पावसाळी वातावरण मराठवाड्याकडे सरकण्याची शक्यता राहील चार तारखेला महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात राहील यामध्ये पुन्हा एकदा नाशिक छत्रपती संभाजीनगर अहमदनगर बीड नांदेड परभणी लातूर धाराशिव सोलापूर सांगली सातारा पुणे कोल्हापूर आणि संपूर्ण कोकण किनारपट्टी असं चार तारखेला पावसाळ्यातून राहील विदर्भाच्या दक्षिणी भागातही हे वातावरण चार तारखेला रात्री पोहोचेल आपण सातत्याने एक तारखेनंतर पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होताना बघतो विशेष म्हणजे संपूर्ण भारतामध्ये नजर टाकली तर केवळ महाराष्ट्रामध्ये या पावसाचा प्रभाव अधिक आहे आणि अगदी नाशिक कोल्हापूरपर्यंत किंवा कोकणापासून तर मराठवाड्यापर्यंत हे पावसाळी वातावरण राहणार आहे पावसाची सुरुवात आहे मान्सूनची सुरुवात आहे त्यामुळं सुरुवातीला पावसाचं प्रमाण विरळ आणि कमी अधिक प्रमाणात राहील मान्सून महाराष्ट्रात दाखल होऊन तो बरसण्यासाठी अजून वेळ आहे आणि आपल्या अंदाजानुसार मान्सून हा महाराष्ट्रामध्ये सहा सात तारखेला तळ कोकणात तर पुढे दहा तारखेपर्यंत मुंबईपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे दहा तारखेनंतर महाराष्ट्रातील इतर विभागात मान्सून सरकेल आपणाच व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराजा